हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला कोबीपासनं एकदम नवीन आणि वेगळी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोबी नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील एवढी भन्नाट रेसिपी आहे. तर इथे बघा मी कोबी घेतलेला आहे. हा कोबी अडीचशे ग्रॅम कोबी आहे. तर आपल्याला कोबीच्या आधी मी दोन खाप करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक किसणी घ्यायची आहे आणि कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी कोबी अर्धा किसून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरा कोबीसुद्धा किसून घेते, किंवा तुम्ही कोबी किसण्यापेक्षा चॉपरमध्ये बारीक केला तरी चालेल, पण इथे मी जाड किसणीने कोबी किसून घेतलेला आहे. आणि जे कोबीचं आपलं ते मागचं जाड असतं ते आपल्याला ह्या रेसिपीमध्ये वापरायचं नाही आहे, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी अशाच पद्धतीने सगळा कोबी किसून घेतलेला आहे. तर कोबीचं एका साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तर इथे लसूण पाकळ्या घातल्यानंतर आपल्याला तिखटानुसार मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी दहा ते बारा तिखट मिरच्या घेतल्या होत्या. मिरच्या घातल्यानंतर छोटे दोन चमचे आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरमधनं आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर वाटण तयार झालेलं ते आपण कोबी किसवून घेतला होता त्यामध्ये आपल्याला ते वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. तर इथे मी दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ घातल्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि आपल्याला हातावर थोडासा क्रश करून घालायचा आहे. ओवा घातल्याने ह्या रेसिपीमध्ये अगदी भन्नाट अशी चव येणार आहे. तर ओवा हातावर क्रश करून घातल्यानंतर एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, भरपूर अशी कट केलेली आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. भन्नाट अशी रेसिपी आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. कट केलेली कोथिंबीर घातली की आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे अजिबातसुद्धा आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही. कोबीला पाणी सुटतं त्यामुळे आपल्याला हे पीठ आधी चोळून चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याचा अगदी व्यवस्थित असा गोळा तयार होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही मी पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. मला अजिबातसुद्धा पाणी लागलेलं नाही आहे.
तर छान असा मळून झाल्यानंतर त्यामधला बघा मी ते गोळा काढून घेते. गोळा काढल्यानंतर आपण जशी कोथिंबीरची वडी करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे वडी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर पाहू शकता तुम्ही, मी खूप पातळ नाही गेलेली किंवा जाडसुद्धा नाही त्याची वडी केलेली. तर आपल्याला थोडीशी मीडियममध्ये ह्याची वडी तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पाहू शकता तेवढ्या पिठामध्ये आपल्या चार वड्या तयार होणार आहेत. अगदी भन्नाट चवीची रेसिपी आहे. कोबी नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील याची शंभर टक्के गॅरंटी मी देते. नेहमीच आपण कोबीपासून कोबीची भाजी, पराठे किंवा तुम्ही काय काय करत असाल ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे आपण वड्या तयार करून घेतल्या की इथे मी चाळण घेतलेली आहे. चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर ज्या वड्या आपण तयार केल्या होत्या त्या आपल्याला चाळणीवरती ठेवायच्या आहेत. तर इथे मी चार वड्या केल्या होत्या त्या आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊया. तोपर्यंत तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चाळणीमध्ये वड्या ठेवून झालेल्या आहेत. तर एका साईडला इथे मी पाणी गरम करून घेतलं होतं, त्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. चाळण ठेवल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं वड्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणताल या तर कोबीच्या वड्या केलेल्या आहेत, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पुढे आपण नक्की काय करणार आहोत. दहा मिनिटं झाल्यानंतर इथे वड्या छान अगदी उकडलेल्या आहेत आणि वाफसुद्धा अगदी मस्त बसलेली आहे. घरभर या वड्यांचा वास सुटला होता, वड्या उकडतच होत्या. तर तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सुरीनी चेक करून दाखवलेलं आहे तुम्हाला, वड्या अगदी छान शिजलेल्या आहेत. तर खाली उतरून आपल्याला वड्या सगळ्या थंड करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही वड्या सगळ्या थंड झालेल्या आहेत. वड्या थंड झाल्या की आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊया. आपल्याला वडी कट करताना खूप जास्त पातळ नाही कट करायची. इथे पाहू शकता तुम्ही, मी जाड पद्धतीने इथे वडी कट करून घेणार आहेत. ह्या वड्या अगदी फ्रीजमध्ये आरामशीर आठ दिवस टिकतात. तर इथे बघा तुम्ही, अगदी पातळसुद्धा नाही किंवा जाडसुद्धा नाही मी कट केलेली, थोडीशी आपल्याला जाड ठेवायची आहे. आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या वड्या कट करून घेते. आपल्या चॅनलवर मी भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्कीच जाऊन पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन वड्या कट करून घेतलेल्या आणि दोन मी फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. तर वड्या कट करून झाल्या की एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला तेलामध्ये वड्या सोडायच्या आहेत आणि दोन्ही साईडनी छान अशा खरपूस आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी वड्या सगळ्या तळून घेते.
तर इथे पाहू शकता तुम्ही आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. वड्या तळून झाल्या की एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलेल्या आहेत. वड्यांना रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. जे आपण जे वड्यांमध्ये तीळ घातलेले आहेत ते सुद्धा वड्यांमध्ये दिसत आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन.